या साई चरित्रामध्ये प्रत्यक्ष उल्लेख आहे. बाबा एक ओसाड जागा होती, मशीद त्या ठिकाणी होती, तर राहत होते, परंतु याचा अर्थ त्याहून ते मुसलमान ठरतात असं नाही आहे. साई चरित्राच्या 7व्या अध्यायामध्ये हा एक उल्लेख आहे. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा शंख वादन, मशिदीत अग्निसंतर्पण, मुसलमान कैसे हे. की राम जन्मोत्सव, रामनवमी का उत्सव बड़ा साई बाबा करते थे अपने हाथ से, कृष्ण जन्मोत्सव भी साई बाबा करते थे. तो कोई मुसलमान राम जन्मोत्सव, कृष्ण जन्मोत्सव नहीं करता है.
साईबाबा हे मुस्लिम नव्हते तर ते रामभक्त होते, हे विधान महंत रामगिरी महाराज यांनी केले आहे. त्यांच्या या विधानानंतर त्यांनी काल पुन्हा पत्रकार परिषद घेऊन साईबाबा हे रामनवमी मनवत असे, यासोबतच कृष्ण जन्माष्टमीही ते मनवत असे. जर ते मुस्लिम असते तर त्यांनी रामजन्मोत्सव सुरू केला असता का, असाही प्रश्न सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी उपस्थित केला. वाराणसीच्या मंदिरातून साईबाबा यांच्या मूर्ती काढण्यामागे षडयंत्र आहे, असे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. साईबाबा हे संत होते, संताला कुणी देव म्हणून पूजता, आपण गुरुला देव म्हणून पूजतो, म्हणून त्यात त्यांची भावना असावी, असेही ते पुढे म्हणाले.
वाराणसीमध्ये जे मंदिरं आहेत, बाबांच्या मूर्त्या तिथं सनातन रक्षक दलाने हटवलेल्या आहेत, काय प्रतिक्रिया आपली?
नाही, या गोष्टी चुकीच्या आहेत. कारण सनातन संस्कृती आपलं असं काही करायला सांगत नाही. साईबाबा एक संत होते आणि अनेक संतांच्या मूर्ती अनेक मंदिरामध्ये बसवल्या जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गुरुला आपण परब्रह्माच्या स्थानावर मानतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मग गुरु जर साक्षात परब्रह्म आहे तर मग परब्रह्म म्हणून आणि गुरुची पूजा करण्याचा अधिकार हा शिष्याला असतो. आणि म्हणून साईबाबांच्या मूर्ती मंदिरात बसवणं हे सनातनच्या विरोधात आहे असं काही नाही आहे. संतांच्या मूर्ती आहेत. वारकरी संप्रदायामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे मंदिर आहे, तुकोबारायांचे मंदिर आहेत, सर्व संतांचे मंदिर आहेत. अशा प्रकारे संतांचे मंदिर असतात. आणि ईश्वर आणि गुरु हे भिन्न नाही आहेत, संत आणि भगवंत भिन्न नाही आहेत. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा माऊली ज्ञानेश्वर महाराजांना पांडुरंगाचा अवतार मानलेला आहे.
आणि मग अशा प्रकारे सनातन धर्मामध्ये जे काही आलेलं आहे तर तेच या शिर्डीमध्ये चालतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, साईबाबांना एक मुसलमान ठरवण्याचा जो प्रयत्न केला जातो आणि साई चरित्र जे मूळ ग्रंथ आहे दाभोलकर रचित, त्या साई चरित्रामध्ये प्रत्यक्ष उल्लेख आहे. बाबा एक ओसाड जागा होती, मशीद त्या ठिकाणी होती, तर राहत होते, परंतु याचा अर्थ त्याहून ते मुसलमान ठरतात असं नाही आहे. साई चरित्राच्या 7व्या अध्यायामध्ये हा एक उल्लेख आहे. मशिदीत जात्याचे दळण, मशिदीत घंटा शंख वादन, मशिदीत अग्निसंतर्पण, मुसलमान कैसे हे. मग या ठिकाणी जात्याचं दळण दळले जात होतं, मशिदीमध्ये शंखानाद होत होता, घंटानाद होता. घंटानाद, शंखानाद हे सनातन संस्कृतीचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे अग्निसंतर्पण त्या ठिकाणी आजही धुनी चालू आहेत, आजही अग्नी प्रज्वलित आहे. तो अग्नी बाबांनी प्रज्वलित केलेला होता. मग कुठल्या प्रकारे इस्लाममध्ये अग्नी प्रज्वलित केल्याचं विधान नाही आहे, कुठल्याही प्रकारे शंखानाद घंटानादाचं विधान त्या ठिकाणी नाही आहे. मशिदीत सदैव भजन, मशिदीत अन्न संतर्पण, त्या ठिकाणी अन्नदान चालत होतं, त्या ठिकाणी सदैव भजन चालत होतं. मशिदीत अर्घ्य पाद्य पूजन मुसलमान कैसे हे, असं वर्णन साईचरित्रामध्ये आहे. मग त्या ठिकाणी अर्घ्य पाद्य पूजन जे आहेत ही सुद्धा सनातन संस्कृतीची परंपरा आहे. म्हणावे जरी म्लेच्छ जाती ब्राह्मणोत्तम पूजन करीते, मग ब्राह्मण त्या ठिकाणी येऊन पूजन करीत होते. अग्निहोत्री लोटांगणे घेती त्यागोनी स्मृती सोवळ्याची, मग अग्निहोत्री ब्राह्मण सुद्धा त्यांच्या ठिकाणी लोटांगण घेत होते. याचा अर्थ हा होतो की त्या ठिकाणी सनातन संस्कृतीच पाळल्या जाते.
नेमकी काय कारण आहे? कारण करणारे सनातन रक्षकवाले आहेत, त्यांना माहिती आहे 150 वर्षापूर्वी बाबा शिर्डीत आले, मानवतेचा संदेश दिलेला आहे. जाती धर्म त्यांनी शेवटपर्यंत भक्तांना आपण कोण आहोत, आपण कोणत्या जातीचे आहोत, धर्माचे आहोत हे भक्तांना सांगितलं नाही. मग असं असताना आजही जे कार्य आहे संस्थान साईबाबांनी दिलेल्या रस्त्यावर चालून सगळं समाजसेवेचं काम करत आहे. नेमकी एवढं सगळं असताना वर्षाला 2 कोटी भाविक सगळ्या जाती धर्माचे येत आहेत, सगळ्यांना माहिती आहे, बा असं नेमकी का होतं आहे, काय वाटतं आपल्याला?
साधूची जात पाहिली जात नाही, साधूचा जात नसते. जात धर्म हे देहाचे धर्म आहे, आत्म्याचे धर्म नाही आहे. आत्मा स्त्रीलिंगी नाही, पुल्लिंगी नाही, आत्मा नपुसकलिंगी नाही आणि आत्मा कुठल्या जातीचा नाही. ज्यावेळेला आद्य शंकराचार्यांनी त्यांच्या शिष्यांना एक प्रश्न विचारला होता, कस्तुम शिशो कस्य कुतोसी गत्ता किन्नाम तेत्वम कुतागतोसी, हस्तामलकला प्रश्न विचारला होता आद्य शंकराचार्यांनी, तू कोण आहे, तू कुठून आलाय, तुझं नाव काय, तू काय करतोस?
त्यावेळेला हस्तामलकांनी शंकराचार्यांना उत्तर दिलं होतं, नाहम मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राः न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहम निजबोध रूपः. मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षत्रिय यापैकी मी कोणी नाही आहे. न ब्रह्मचारी न गृही वनस्थो, तर मी निजबोध रूप आहे. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ज्यावेळेला महात्म्याची स्थिती स्थित होते, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात, तरी आत्मसुखाची या गोडिया विटे जो का सकळ विषया जयाचे ठाई इंद्रिया मानू नाही. इंद्रियजन्य सुखदुःखाचा विचार त्या ठिकाणी नसतो, त्या ठिकाणी जाती पंथाचा विचार नसतो. आणि मग अशा प्रकारे एकतर साईबाबांना मुसलमान ठरवण्याचा प्रयत्न केला जात आहे, हा सुद्धा कुठल्या तरी षडयंत्राचा भाग असला पाहिजे. आणि मंदिरामधून त्यांच्या मूर्त्या काढण्यात येत आहेत, हे सुद्धा दुर्दैव आहेत. अशा घटना घडू नये. आणि हे जे कोणी काही करणारे असतील त्यांचा निश्चित उद्देश शुद्ध नाही आहे आणि ते शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि याच्या पाठीमागं कुणीतरी एखादी षडयंत्रधारी व्यक्ती असली पाहिजे, ती सुद्धा आपण शोधावी. कारण बाबांवर श्रद्धा असणारा जो करोडो समाज आहे तो काही एवढा वेडा नाही आहे. एवढे लोक या ठिकाणी शिकलेले लोक येतात, ते काही अंधश्रद्धाळू लोक नाही आहेत. आणि संतांवर विश्वास सर्वांचा असावा. बाबा हे संत होते आणि संतांना भगवान म्हणून पूजले जातं, अनेक ठिकाणी पूजले जातं, म्हणून हे सनातन विरोधी नाही आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचे कृत्य आहेत, या कृत्याचा आपण सर्वांनी निषेध केला पाहिजे. मूर्ति हटाने वालों का कहना यह है कि साईं बाबा एक साधु थे, संत थे और संत की मूर्ति मंदिर में भगवान के बराबर नहीं होनी चाहिए. अथवा कुछ लोग कहते हैं कि साईं बाबा यवन थे, मुसलमान थे. ये दोनों भी बातें सत्य नहीं है. साईं बाबा तो सनातनी थे. साईं बाबा जहाँ रहते थे, ठीक है, थी वो मस्जिद, लेकिन वहाँ शंखनाद, घंटानाद, वहाँ भजन, अग्नितर्पण, वहाँ धुना भी आज भी वहाँ जिस समय से बाबा ने धुना शुरू किया है, आज भी प्रज्वलित धुना वहाँ है. तो अग्नि संतर्पण यह तो इस्लाम में नहीं है, घंटानाद इस्लाम में नहीं है और भजन गाना यह भी इस्लाम में नहीं है. और दूसरी बात यह है कि राम जन्मोत्सव, रामनवमी का उत्सव बड़ा साईं बाबा करते थे अपने हाथ से, कृष्ण जन्मोत्सव भी साईं बाबा करते थे. तो कोई मुसलमान राम जन्मोत्सव, कृष्ण जन्मोत्सव नहीं करता है. दूसरी बात है, आज भी वहाँ जो परंपराएं चल रही है, प्रातः काल में काकड़ा आरती होती है, मध्यान्ह आरती होती है, शाम को सायं आरती होती है और शयन आरती होती है. ये सब जो विधि है वो सनातन परंपरा से ही चल रहे हैं. इसीलिए जो भी कोई साईं बाबा को मुस्लिम ठहराने का प्रयास कर रहा है वो गलत है.
और दूसरी बात मंदिर की रही तो मंदिर से जो मूर्ति निकाली गई है, देखो आप साईं बाबा को मानव समझते हो कोई बात नहीं, गुरु समझते संत समझते कोई बात नहीं, लेकिन गुरु को भी तो भगवान का रूप दिया जाता है. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. यदि गुरु को परब्रह्म कहा जाता है तो गुरु की मूर्ति, गुरु का पूजन किया जाता है, गुरु की आरती भी की जाती है. इसीलिए जो चल रहा है वो सब गलत चल रहा है.
कट कर.
जो संतों की परंपराएं हैं, संत ज्ञानेश्वर महाराज हो, संत तुकाराम महाराज हो, नामदेव महाराज हो, एकनाथ महाराज हो, ऐसे बहुत संत हुए हैं और उनके भी हर जगह मंदिर है, उनके भी आरती होती है, पूजा होती है और उनको भी भगवान का अवतार माना जाता है. अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. संत ज्ञानेश्वर महाराज भगवान विष्णु का अवतार कहा गया है, निवृत्तनाथ महाराज शिव का अवतार कहा गया है, सोपान काका ब्रह्मा जी का अवतार कहा गया है, मुक्ताबाई आदिशक्ति भगवती का अवतार कहा गया है. तो संतों को भगवान का अवतार माना जाता है और उनकी भी पूजा होती है. इसीलिए साईं बाबा की जो पूजा हो रही है वो सनातन धर्म के कोई भी विरुद्ध नहीं है.
धन्यवाद.